नमस्कार, मी डॉक्टर स्वाती नलगे. गेल्या 16 वर्षापासून हडपसर येथे अत्रेय आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक या आमच्या क्लिनिकमार्फत रुग्णसेवा करत आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला आयुर्वेद या क्षेत्रात येण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
आयुर्वेदाला आल्यानंतर खूप जण ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करतात, पण भारतीय संस्कृतीशी कनेक्टेड असल्यामुळे आम्ही आयुर्वेदाची निवड केली.
आधुनिक वैद्यकशास्त्राच्या युगात आयुर्वेद निवडताना काय वाटले?
पहिल्यांदा थोडं आव्हान नक्कीच जाणवलं, पण आयुर्वेदशास्त्राचा जसा प्रचार आणि प्रसार होत गेला तसा त्याचा ॲक्सेप्टन्स पण वाढत गेला आहे. आम्ही जेव्हा ॲडमिशन घेतली तेव्हा आयुर्वेदाकडे जडीबुटी म्हणून बघितलं जात होतं, पण आता त्या लोकांना त्याची किंमत कळू लागली आहे.
मॅडम, शिक्षण प्रवासात कोणते टप्पे महत्त्वाचे लक्षात राहिले?
शिक्षण घेताना गुरुजनांकडून मिळालेलं शास्त्रज्ञान, पंचकर्माची पाहिलेली प्रत्यक्ष ताकद आणि रुग्णांचा आनंद या सगळ्या गोष्टी नक्कीच लक्षात राहिल्या.
आयुर्वेदाच्या उपचार पद्धतीबद्दल समाजात जागरूकता निर्माण करताना कोणत्या अडचणी आल्या?
आयुर्वेदाविषयी जनसामान्यांमध्ये खूप गैरसमज आहे. जसं आयुर्वेद हा स्लो असतो किंवा आयुर्वेद म्हणजे फक्त पंचकर्म. तसंच कुठल्याही गोष्टीमध्ये नीम, तुलसी असे 1% जरी टाकलं तरी ते लगेच आयुर्वेदिक बनतात. पण आयुर्वेदाचं ज्ञान यापेक्षा खूप सखोल आहे आणि आयुर्वेद खूप मोठा पण आहे.
रुग्णांचा आयुर्वेदाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलत आहे?
पूर्वी आजीबाईचा बटवा किंवा घरगुती उपाय म्हणूनच आयुर्वेदाकडे पाहिलं जात होतं, पण आता नैसर्गिक आयुर्वेदिक उपचार म्हणून आयुर्वेदाची एक नवी ओळख निर्माण झालेली आहे. एस्पेशली कोविडनंतर यामध्ये खूप फरक पडला आहे. लोकांना आयुर्वेदाची ताकद कळू लागली आहे.
मॅडम, तुमच्या उपचारांमधली सर्वात संस्मरणीय यशोगाथा कोणती?
5 ते 10 वर्ष वेगवेगळे उपचार घेतल्यानंतर सुद्धा एखाद्या मूल न होणाऱ्या दाम्पत्याला आयुर्वेदिक उपचाराने आणि पंचकर्माद्वारे मूल झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच अनुभव असू शकतो.
एक स्त्री डॉक्टर म्हणून या क्षेत्रात तुम्हाला कोणती वेगळी आव्हाने आली?
एक स्त्री म्हणून प्रत्येकच स्त्रीला जसं घर आणि काम हे सांभाळताना तारेवरची कसरत करावी लागते, तशीच डॉक्टर म्हणून असलो तरीसुद्धा ती करावीच लागते. पण या सगळ्यामध्ये कुटुंबाचा पाठिंबा सर्वात महत्त्वाचा ठरतो. या दरम्यान मी स्पेशली माझे आई वडील, आजी, त्याचबरोबर माझे पती डॉक्टर दत्तात्रय नलगे यांचं नाव जरूर घेईन, कारण यांच्या पाठिंब्याशिवाय मी आज हे करणं शक्यच नव्हतं.
आणि आयुर्वेद उपचार याबद्दल रुग्णांना समजावताना तुम्ही कोणती पद्धत वापरता?
रुग्णांना सांगताना अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितलं जातं. त्यांना होणारा आजार, त्यावरचे आयुर्वेदिक उपचार तसेच पंचकर्म या सगळ्यांचे एकदम सोप्या भाषेत त्यांना पहिले एक्सप्लेन केलं जातं. त्यानंतर त्यांना जेव्हा ते शरीरशुद्धी करतात आणि त्यांचा आजार हळूहळू बरा होऊ लागतो, तेव्हा त्यांचा आणि आमचाही आयुर्वेद शास्त्राविषयीचा विश्वास दृढ होत जातो.
तुमच्या प्रॅक्टिसची सुरुवात कशी झाली?
आयुर्वेदाचं शिक्षण कंप्लीट केल्यानंतर एका छोट्याशा सेटअपपासनं रुग्णसेवेची सुरुवात केली. त्यानंतर जसा रुग्णांचा विश्वास वाढत गेला तसं क्लिनिकही वाढत गेलं आणि आता सर्वसमावेशक एक आरोग्य केंद्र बनलेलं आहे.
प्रॅक्टिस करताना आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेद यांचे संतुलन तुम्ही कसे साधता?
दोन्ही शास्त्रांच्या काही स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, तसेच काही मर्यादासुद्धा आहेत. या दोन्हीची माहिती असणं आणि रुग्णाचे हितच महत्त्वाचे हे जर डोक्यात असेल तर दोन्ही शास्त्रांची सांगड घालणं नक्कीच सोपं असतं.
आयुर्वेद क्षेत्रातील कोणते संशोधन किंवा नवे ट्रेंड्स तुम्हाला महत्त्वाचे वाटतात?
लाईफस्टाईल डिसिजेसवर आयुर्वेदिक उपचार, पंचकर्माविषयी लोकांचा वाढलेला कल, नैसर्गिकरित्या घेण्याचे उपचार, बीजसंस्कारांसारखे काही महत्त्वाचे उपाय, तसेच केमिकल विरहित कॉस्मॅटिक्सचा वापर या सगळ्या ट्रेंड्स नक्कीच कौतुकास्पद आहेत.
महिलांच्या आरोग्यासाठी आयुर्वेदिक दृष्टिकोनातून कोणते विशेष उपाय उपयुक्त ठरतात?
आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर स्त्री ही एक शक्ती आहे आणि नवनिर्मितीची ताकदही तिच्यात आहे. त्यामुळे स्त्रीचा आहार विहार असू देत किंवा मासिक पाळीशी संबंधित आजार असू देत किंवा जर आपण आजची स्त्री बघितली तर ती ज्या तणावाखाली काम करते तो तणाव असू दे, या सगळ्यांमध्ये आयुर्वेदिक उपचार आणि स्पेशली पंचकर्मातील बस्ती, शिरोधारासारखे काही उपाय हे नक्कीच फायदेशीर ठरू शकतात.
मॅडम, तुमच्या व्यावसायिक आयुष्यातील सर्वात मोठा प्रेरणादायी अनुभव कोणता आहे?
रुग्णांच्या जीवनामध्ये आयुर्वेदामुळे झालेले बदल आणि त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हाच खरा प्रेरणादायी अनुभव म्हणू शकते.
आयुर्वेद क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुण मुलींना तुम्ही काय सल्ला द्याल?
शास्त्रावर विश्वास ठेवा, मेहनत करा, प्रामाणिकपणे काम करा. आयुर्वेदामध्ये करिअरच्या खूप संधी उपलब्ध आहेत.
आगामी काळात आयुर्वेदाच्या माध्यमातून समाजासाठी कोणते उपक्रम राबवायचे तुमचं स्वप्न आहे?
समाजामध्ये आयुर्वेदाचं महत्त्व वाढावं, आयुर्वेदाला लोकांनी as a first choice of treatment म्हणून ॲक्सेप्ट करावं याकरता आम्ही कार्यरत आहोत. त्याकरता आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. तसेच लोकांनी स्किन आणि हेअर केअरमध्ये प्युअरली आयुर्वेदिक औषधांचा वापर करावा यासाठी सुद्धा आम्ही काही प्रयत्न करत आहोत.